पोलीस निरीक्षक प्रमोद पाटलांच्या मार्गदर्शनात तालुका पोलिसांनी पाठलाग करीत मालेगावच्या संशयित गावठी पिस्टलसह रंगेहात पकडले. याबाबत वृत्त असे की धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने पाठलाग करीत मालेगावच्या संशयित तरुणाला गावठी पिस्टलासह रंगेहात पकडले. पोलिसांनी स्कॉर्पिओ वाहनासह मुद्देमाल हस्तगत केला असून धुळे तालुक्यातील अक्कलपाडा परिसरात हॉटेल फौजीजवळ थांबलेल्या संशयास्पद स्कॉर्पिओ क्रमांक MH 4 BW 8507 चालकास पोलिसांनी हटकवण्याचा प्रयत्न करताच त्याने आपले वाहन धुळ्याकडे वळवले. तर यावेळी तालुका पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून त्याला मोराणे शिवारातील उड्डाणपुलाखाली कच्च्या रस्त्यावर थांबविले. यावेळी वाहनातील दोघांनी शेत शिवारात पळ काढला. त्याचा पाठलाग करून पोलिसांनी एकास पकडले असून तोहिद खान फिरोज खान वय 22 वर्षे, राहणार मोमीनपुरा मालेगाव असे त्याचे नाव असून त्याच्या कमरेला खोचलेले गावठी पिस्टल व 2 पत्री कटर आणि 2 जिवंत काडतूस पोलिसांनी जप्त केले आहे. त्याच्या साथीदार यावेळी पसार झाला असून या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक संजय बारकुंड, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे, पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनात धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पथकातील उपनिरीक्षक दीपक धनवटे, अंमलदार Nitin Chavan, police constable Kishor Naik, police Naik Kunal Panpatil, Umesh Pawar, Vishal Patil, Kunal Shingane, Dheeraj Sangde, Rakesh More, Ravindra Sonawane, Kantilal Shirsat, Nitin Divase, Pramod Patil व अमोल कापसे अशांनी सदरची कारवाई केली.
दिनांक 21 ऑगस्ट रोजी रात्री साधारणपणे 9:30च्या सुमारास धुळे तालुका आमचे PI जे आहेत प्रमोद पाटील साहेब त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना एक गोपनीय माहिती मिळाली होती की आपल्याकडं अक्कलपाडा धरणाच्या अलीकडं जे हॉटेल फौजी ढाबा आहे त्या ठिकाणी काही संशयित इसम गावठी कट्ट्या घेऊन त्या ठिकाणी येणार आहेत अशी माहिती मिळाली होती. त्या मिळालेल्या माहितीवरून त्यांनी एक स्कॉर्पिओ आहे ज्याचा नंबर आपल्याकडे आहे MH 04 BW 8507 ही संशयित गाडी त्या ठिकाणी त्यांना आढळून आली. त्याच्यामध्ये दोन इसम होते. त्यातला एक इसम हा पोलिसांना पाहून अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी ठरला आणि दुसरा जो इसम होता त्याचं नाव आहे तोहिद खान फिरोज खान, हा राहणारा मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणचा आहे. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि दोन लाईव्ह राऊंड भेटलेले आहेत. त्याला ताब्यात घेतलेला आहे. जो त्याच्यासोबतचा जो पळून गेलेला इसम आहे त्याचं नाव सध्या निष्पन्न झालेलं आहे, मसूद असं त्याचं नाव आहे, जे जस्ट फक्त ॲब्रिवेशनमध्ये आहे अवेलेबल आपल्याकडे सध्या तरी. आता यांचा हे नेमकं काय बिझनेसमध्ये होते आणि गावठी कट्टा त्यांनी कुठून प्रोक्युअर केला होता याच्या संदर्भात पुढील तपास धुळे तालुका आमचे PI आहेत आणि त्यांचे सर्व तपास पथक जे आहे ते त्या संदर्भात तपास करत आहेत. तर या कामगिरीबद्दल मी धुळे तालुका पोलीस निरीक्षक असतील, त्यांचे DBचे PSI Dhanwate असतील किंवा इतर सर्व स्टाफ असेल, या सगळ्यांचं त्या कामगिरीबद्दल अभिनंदन करतो.